बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना व त्यांच्या हत्येच्या सूत्रधारांना तात्काळ फाशी देण्यात यावी या मागणीसाठी सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र राज्य सातारा जिल्हा संघटनेच्या वतीने ग्रामपंचायत कामकाज बंद ठेवून जिल्हाधिकारी कार्यालया येथे काही काळ रस्ता रोको आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला आहे सरपंच परिषदेच्या वतीने हा हायवे इथे आढळण्यात आला होता त्यानंतर आम्ही जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेण्यासाठी सरपंच परिषदेचे सहाधारण ते सगळे महिला पदाधिकारी आणि जे सगळे पदाधिकारी जाऊन घडलो त्यांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं त्यांनी सगळी आम्ही वस्तुस्थिती बीड जिल्ह्यात काय घडलं ही त्यांच्या कानावर घातली त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की शंभर टक्के या शासन चांगल्या अशा प्रकारचं काम करत आहेत मी हा तुमचा इथं झालेला रस्ता रोको आणि तुम्ही जे आंदोलन केलं हे शासनापर्यंत पोहोचून तुमच्यातील मसाजोगचे सरपंच ज्या ग्रामपंचायतीला एकोणीसपेक्षा अधिक पुरस्कार मिळालेले होते या संत देशमुखांची गाडी घालून नेऊन अत्यंत निभृण अशा प्रकारची हत्या ही झालेली आहे ही हत्या होऊन अनेक दिवस लोटले तरीही सरकार या घटनेची गंभीर धका घेताना दिसत नाही त्या आरोपींना राजकीय पाठबळ देण्याचा प्रकार महाराष्ट्रामध्ये सुरू आहे संतोष देशमुख यांना ज्यावेळेस गाडी घालून नेलं त्यावेळेस सुद्धा पोलिसांनी चांगली दखल घेतली असती तर फार त्यांचा जीव वाचला असता परंतु आता अठ्ठावीस दिवस होत आले तरीही संतोष देशमुखांच्या मारेकरांना अटक झाली नाही यासाठी सरपंच परिषदेच्या वतीने राज्यभर राज्यभर आंदोलनं सुरू आहेत रस्ता रोकोचा का सुरू आहे आणि निवेदनं देण्याचं काम सुरू आहे संतोष देशमुख यांचे त्यांची ज्यावेळेस हत्या झाली त्यावेळेस ती अत्यंत निवडून अशा प्रकारची हत्या झाली अनेकांनी त्यांना मारलं मारल्यानंतर त्यांच्या अंगावर एक इंच सुद्धा जागा कुठं शिल्लक राहिली नव्हती आणि या राज्यात कायद्याचं राज्य आहे का नाही अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होतो ज्यावेळेस संतोष देशमुखांची हत्या झाली त्यावेळेस तिथल्या पोलीस स्टेशनच्या समोर ज्यांनी हत्या केली त्यांचं पोस्टर लागलं ला की बाप तो बाप रे का अशा प्रकारचं जर वातावरण या महाराष्ट्रात असेल तर कुठल्या सरपंचांनी काम करावं हा प्रश्न तिथे निर्माण झालेला आहे संतोष देशमुखांच्या हत्येची दखल यापुढे सरकारने जर घेतली नाही तर अनेक जिल्ह्यातील ग्रामपंचायती आता बंद आहेत आज आम्ही इथं सातोऱ्यात हायवे अडवणार आहोत शासनाला इथे निवेदन दिलेलं आहे त्यांनी आमच्या या निवेदनाची प्रश्न गेला पाहिजे अशा प्रकारचा फक्त दहा लाखाची मदत एका जीवाला केलेली आहे त्यांना काय पाजलं गेलं हे इथं सांगण्याची गोष्ट नाही जर गावचा प्रमुख माणूस गावात चांगल्या अशा प्रकारचं काम करत असेल आणि त्याला इतकं वाईट पद्धतीने मारलं जात असेल तर सरकार आणखी काय करत आहे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत सरपंचांचे पाठीराखे म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो अनेक चांगल्या योजना त्यांनी सरपंचासाठी दिल्या गृहमंत्री तेच आहेत मग त्या प्रकरणातील जे आरोपी आहेत ज्यांच्यावर संशयाची सुई आहे ज्या वाल्मीकरणांचं नाव घेतलं जातं ते आता काही देशाच्या बाहेर पळून गेलेत खरा स्पॉटलँड सरकार म्हणजे पोलिसांच्या नंतर आपल्या महाराष्ट्र पोलिसांचं नाव घेतलं जातं तरीही या आरोपींना अटक होत नाही उद्या बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चा निघाले निघणार आहे सगळे सरपंच त्यात सहभागी होणार आहेत जवळपास दीड लाख दोन लाख लोक त्या ठिकाणी येतील सरकारला हे प्रकरण का काय आहे हा प्रश्न याच्या मार्फत मी आपल्या सरकारला विचारू विचारतो आहे आणि ह्या सरपंचांची जी आतली भावना आहे ती भावना तुम्ही समजून घेतली पाहिजे की ज्या सरपंचाला एकोणीस पुरस्कार मिळाले आठ दिवसापूर्वीच हे सरपंच के सगळे सरपंच माझ्याकडे राज्य मध्यवर्ती कार्यालयात सरपंच परिषदेचे आले होते आणि भाऊ या आमच्या तालुक्यात सुद्धा आम्हाला चांगला एक कार्यक्रम घ्यायचा स्वच्छता अभियानमध्ये आम्हाला काम करायचंय या सगळ्या गोष्टी सांगून तो माणूस इतका प्रचंड काम करत होता चार पात्र्याच्या घरात राहणारा माणूस त्याच्याकडे कुठली दौलत नाही आज त्याचं घर सगळं कुटुंब रस्त्यावर पडलंय सरकारला आमची मागणी आहे पन्नास लाखापेक्षा अधिक मदत आपण संतोष देशमुखांच्या कुटुंबियाला दिली पाहिजे त्यांच्या घरातला जे, जे माणूस असेल आता त्यांच्या मिसेस किंवा त्यांच्या मुलीला शासकीय नोकरी दिली पाहिजे यासाठी आम्ही साताऱ्यात आलो आणि शासनाने आता दखल घेतली नाही तर आम्ही त्या रस्त्यावर बसतो त्याच संतोष देशमुख यांची हत्या झाली या प्रकरणात आज राज्यभर सर्व सर्विकडे आमचे हे आंदोलनं चालू आहे आज आम्ही सातारामध्ये पण रस्ता रोको करण्यासाठी येण्याची फोरची आम्ही मागणी केली परंतु आम्हाला या ठिकाणी पत्र देऊनही पुढे न जाण्याचा आटकाव करण्यात आला आज आम्ही आमचे प्रदेशाध्यक्ष दत्ताभाऊ काकडे हे बीडवरून या ठिकाणी काल रात्री जिथं आले आज एका सरपंचाला एवढा अन्याय होतो आणि सरपंचाची जर ह्या अवस्था होत असेल आणि त्याच्यासाठी न्याय मागायसाठी जर आपण जर शासनाकडे मागत असेल तर त्या सरपंचांना जर अटकाव होत असेल तर हे जर सरपंच सरपंच हा गावचा मेन काना आहे की त्याच्यामुळेच पुढचं सगळं राजकारण घडतंय आणि जर सरपंचा एखाद्या चांगल्या वाईट कामामध्ये जर का त्या ठिकाणी एखाद्याला मदत करायची नाही असं जर वाटत असेल आणि त्या हो सरपंचाची हत्या होत असेल आणि त्याला इतकं गंभीरपणे एकदम अत्यंत जे जे म्हणजे गाव शारे जर अशा प्रकारे मारहाण होत असेल तर हा प्रकार काय आहे आणि याची वाचा कोण फोडणार याला शासन आता म्हणल्याप्रमाणे अध्यक्षांनी शासनाला पाठीशी घालते ही काय या प्रकरणाचा लवकर सडा लागून त्यांच्या त्या मारेकरी त्यांना आमची तर सरपंच परिषद अशी इच्छा आहे की त्यांना फाशीच झाली पाहिजे आणि फाशी झाली तरच इथून पुढे सरपंचांना काय तर न्याय मिळेल एवढीच या ठिकाणी या सातार सातारमध्ये आज आम्ही इथे जिल्हाधिक जिल्हाधिक्यालयाच्या ते समोर आलोय परंतु आम्हाला इथून पुढे येण्यास फोरकडे जायचं होतं परंतु आम्हाला अटकाव केला परंतु आम्ही या ठिकाणी या रस्ता आंदोलन हे बसून आंदोलन करणार आहे आणि त्याशिवाय आमच्या संतोष देशमुखांना न्याय একই <coughs>